ग्रामपंचायत हद्दीतील सरकारी रस्त्यावर केलेल्या अतिक्रमणाच्या तक्रारीवर ग्रामपंचायतीने कायद्याने काय कारवाई करायला पाहिजे? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट शुभम मोठे. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. वरील परिस्थितीमध्ये ग्रामपंचायतीने ज्यांनी रस्त्यावर अतिक्रमण केले आहे त्यांना कायदेशीर नोटीस देऊन त्यावरील अतिक्रमण काढून रस्ता खुला करून घेतला पाहिजे. जर ती व्यक्ती अतिक्रमण काढत नसेल व ग्रामपंचायत सुद्धा त्या व्यक्तीला साथ देत असेल तर त्या परिस्थितीमध्ये कोणतीही व्यक्ती सरकारी रस्त्यावरील अतिक्रमण काढून मिळावे, रस्ता खुला करून मिळावा यासाठी प्रतिनिधी स्वरूपाचा म्हणजेच प्रतिनिधी म्हणून दिवाणी न्यायालयामध्ये आदेशात्मक ताकदीचा दावा दाखल करू शकतो. त्या दाव्यामध्ये तो रस्ता सार्वजनिक आहे हे कागदोपत्री सिद्ध करावे लागते. त्या रस्त्यावर अतिक्रमण झालेले आहे हे सिद्ध करावे लागते. तो रस्ता बंद आहे व त्यावर अतिक्रमण झालेले आहे आणि तो रस्ता वापराचा सार्वजनिक रस्ता आहे हे माननीय न्यायालयामध्ये सिद्ध केल्यानंतर माननीय न्यायालय अतिक्रमण केलेल्या व्यक्तीला त्वरित अतिक्रमण काढून घेण्याबाबत आदेश देऊ शकतात आणि आदेशाप्रमाणे वागले नाही तर न्यायालयातर्फे प्रतिनिधी नेमून सुद्धा ते अतिक्रमण काढता येते. तसा आदेश करावा अशी विनंती माननीय न्यायालयात करता येते व माननीय न्यायालय तसा आदेश करू शकतात.